नमस्कार मित्रांनो, टेक मराठी अठ्ठावीसच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत व्हॉट्सॲपवरती कम्युनिटी कशी क्रिएट करायची. आपण लगेच सुरुवात करणार आहोत. त्यासाठी आपल्याला व्हॉट्सॲप ओपन करायचं आहे. ओके, व्हॉट्सॲप ओपन केल्यानंतर जर तुमचा फोनमध्ये इथे तुम्हाला दिसेल खालच्या बाजूला कम्युनिटी ऑप्शन आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला प्लस आयकॉनवरती क्लिक करून गेट स्टार्टेडवरती क्लिक करायचं आहे. ओके, आता गेट स्टार्टेडवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी कम्युनिटी आहे त्याचं नाव द्यायचं आहे. आता समजा आता आपण नाव देऊया इथं फ्रेंड्स किंवा मित्रमंडळ असं नाव दिलं. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला जर फोटो ॲड करायचा आहे तर तुम्ही इथं फोटो ॲड करू शकता. याच्यावरती तुम्हाला ॲड फोटोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला फोटो घ्यायचा आहे. आता मी समजा स्टिकर घेतो एखादा इथे. ओके, आता हा स्टिकर घेतला आहे, फक्त तुम्ही फोटोही घेऊ शकता. ठीक आहे. त्यानंतर मित्रमंडळाचं नाव दिलं. त्यानंतर इथे तुम्ही मेन्शन करू शकता या कम्युनिटीचं काय अर्थ आहे किंवा ही कम्युनिटी कशासाठी आहे. मी इथं लिहितो जिवलग मित्रांचा ग्रुप किंवा आपण लिहूया जिवलग मित्रांचा कट्टा. ठीक आहे. आणि त्यानंतर क्रिएट कम्युनिटीवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे. आता तुम्ही बघू शकता इथे जे आहे ते आपल्याला मित्रमंडळ नावाची कम्युनिटी ती क्रिएट झालेली आहे. आता आपण काय करू शकतो की या कम्युनिटीमध्ये तुमचा जर ऑलरेडी एक्झिस्टिंग एखादा व्हॉट्सॲपचा ग्रुप असेल तो ग्रुप पण तुम्ही इथे ॲड करू शकता. ओके, त्यासाठी तुम्हाला इथं ॲड ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जर तुम्हाला नवीन ग्रुप क्रिएट करायचा असेल तर इथं क्रिए क्रिएट ग्रुपचा ऑप्शन आहे किंवा एक्झिस्टिंग एखादा ग्रुप असेल तर त्याच्यावर तो ॲड करू शकता. ज्या ग्रुपमध्ये तुम्ही ॲडमिन आहात तोच ग्रुप तुम्ही इथे या कम्युनिटीमध्ये ॲड करू शकता. फॉर एक्झाम्पल आता मी तुम्हाला दाखवतो ॲड एक्झिस्टिंग ग्रुप, याच्यावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर जेवढे पण तुमचे ग्रुप्स असतील, ओके, आता हे सगळे ब्लर दिसत असतील तुम्हाला, पण इथं तुमच्या पूर्ण ग्रुपची लिस्ट येते, मग त्यातला एखादा ग्रुप तुम्ही सिलेक्ट करून तिथं ॲड करू शकता. आता मी एक ग्रुप तिथे ॲड करू, आता नाही करत आहे सध्या, बट जेव्हा तुम्ही इथे ॲड करसाल तेव्हा तुम्हाला तो तिथं ऑप्शन येईलच. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला डनवरती क्लिक करायचं आहे. आता अशा पद्धतीने हा तुमची कम्युनिटी क्रिएट झालेली आहे. आता जेव्हा तुम्हाला मित्र मेसेज करायचा असेल, ओके, आता कम्युनिटी तर क्रिएट झाली पण आता मेंबर्स नाही आहेत तुमच्या ग्रुप का ह्याच्यामध्ये कम्युनिटीमध्ये. ओके, मग त्यानंतर कंटिन्यूवरती क्लिक करायचं इथे. त्यानंतर आता तुम्हाला इथं ऑप्शन दिसतोय कम्युन याच्या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर इथं मित्रमंडळावरती तुम्ही क्लिक केलं, त्यानंतर ॲड मेंबर्सवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्ही दोन ऑप्शन क्र क्रिएट करू शकता. तुम्ही तुमच्या ग्रुपमध्ये या कम्युनिटीची लिंक पण देऊ शकता. इन्व्हाइट कम कम्युनिटी वाया लिंकवरती क्लिक केलं तर एक लिंक जनरेट होते तुमच्या कम्युनिटीची. ठीक आहे, ती लिंक तुम्ही पाठवू शकता किंवा तुम्ही मॅन्युअलीसुद्धा मेंबर्स तुमच्या कॉन्टॅक्टमधनं इथं ॲड मेंबरवरती क्लिक करून ॲड करू शकता.
त्यानंतर जेव्हा पण तुम्ही मेसेज करणार, आता समजा मी इथं हाय मेसेज केला तर आता इथं मी ॲडमिन आहे त्यामुळे इथे दाखवत आहे की कम्युनिटी ॲडमिन. नंतर हाय मेसेज हा तुमच्या कम्युनिटीमध्ये जेवढे पण मेंबर्स असतील तेवढ्या सगळ्या मेंबर्सला हा मेसेज जाणार. शिवाय जर तुम्ही ग्रुप ॲड केले असतील तर ग्रुपमधल्या सगळ्यांनाही हा मेम मेसेज जात जाणार आहे. तर अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने आपण पाहिलं की व्हॉट्सअपवरती कम्युनिटी क्रिएट कशी करायची. तुम्हाला अजून कुठला व्हिडिओ हवा असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि टेक मराठीचा हा नवीन व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कृपा करून आपल्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद. जय महाराष्ट्र.